नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण एकदम खास नवरात्र स्पेशल उपवासाची रेसिपी करणार आहोत आणि ते म्हणजे गरमागरम खमंग आणि अगदी झटपट होऊन तयार होणारे उपवासाचे आप्पे. नवरात्र स्पेशल आपल्याकडे सिरीज चालू आहे आणि या सिरीजमधला आपला दुसरा दिवस आहे. तर रेसिपी करायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे मिक्सर जार. तर छोटा मिक्सर जार घ्यायचा, म्हणजे हे जे साबुदाणा आहे लवकरात लवकर बारीक होऊन तयार होते. यामध्ये पाऊण कप एवढा मी साबुदाणा टाकून घेतला. छान रवाळ काढून घ्यायचा आहे, मिक्सरवरती दळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीचा आपण मिक्सरवरती साबुदाणा काढून घेतला. नंतर यामध्ये 1 कप एवढी वरई टाकायची आहे. कोणी वरई म्हणते, कोणी उपवासाचे तांदूळ म्हणते, तर कोणी भगर म्हणते. हे 1 कप आपण भगर यामध्ये टाकून मिक्सरवरती मस्त काढून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता हे दोन्ही जी सामग्री आहे मस्त रवाळ स्ट्रक्चरची काढायची आहे. एकदा मी जवळून दाखवून देते, तुम्ही पाहून घ्या कशा पद्धतीने आपण काढून घेतली आहे. हे आता एका बाउलमध्ये ॲड करून घेऊया आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे अर्धा कप एवढं दही, आंबट दही आहे. दही टाकून झालं की सगळं एकजीव करायचं, एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये दही टाकून आपण एकत्र करून घेतलं तर आपल्याला पाणी टाकण्याच्या वेळेस आपल्याला एक अंदाज येतो की पाणी किती टाकायचं. तर यामध्ये ना मी 1 चमच एवढा मिरचीचा ठेचा टाकून घेतला. नंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकत, पूर्ण एकच महिना टाकून घ्यायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकत छान एकजीव करत जायचं आहे. जास्त पातळ नको आणि जास्त घट्टसुद्धा व्हायला नको आहे, म्हणून थोडं थोडं पाणी टाकत हे भिजवून घ्यायचं. आपण रव्याचे वगैरे आप्पे करतो ना, त्याच पद्धतीचं हे बॅटर असायला हवं. आता ना या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हे सगळं मस्त एकत्र करून आणि मिक्स करून भिजवून घेतलं आहे. या पद्धतीचं ठेवायचं आहे. नंतर लागलं तर आपण पाणी टाकून घेऊ, पण भिजवायच्या आधी या पद्धतीचं ठेवायचं आहे. आता हे ना आपण 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया. छान फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे, भिजवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीचं हे रेडी झालेलं आहे. आता यामध्ये टाकून घेऊया पाऊण चमचा सोडा. तर यावरती पाणी टाकून घ्यायचं आहे छान ॲक्टिव्ह होण्यासाठी. हवं तर तुम्ही यामध्ये इनोसुद्धा टाकू शकता. इनो टाकत असाल तर अर्धा चमचा टाकायचा किंवा त्यापेक्षा कमी टाकलं तरी काही हरकत नाही. आता पाणी टाकून घेतलं आपण, छान एकजीव करून घेऊया. आता जसं पाणी लागन तसं टाकत जाते मी आणि तुम्हाला सांगते की पाणी एकूण किती लागलं मला. तर हे जे बॅटर आहे भिजून रेडी आहे. एकूण ना मला अर्धा कप एवढं पाणी लागलं होतं, तुम्हाला कमी जास्त लागू शकतं कारण हे जे बॅटर आहे त्यानुसार पाणी लागतं. तर आपण बॅटर भिजवून घेतलं, छान फेटून घ्यायचं आहे 1-2 मिनिटांसाठी. आणि आता आपण घेऊया आप्पे करायला. हा जो आप्पे साशा आहे गॅसवरती ठेवून घेतला, गरमसुद्धा करून घेतला आहे. यामध्ये मस्त ना तेलाने ग्रेस करून घ्यायचं सगळ्या आप्पा साशावरती. नंतर यामध्ये जे बॅटर आपण तयार करून घेतलं ते टाकून घ्यायचं आहे. सगळ्या या आप्पा साशावरती मी टाकून घेते.
चला तर मंडळी, सगळे आप्पे करून झालेले आहे. यावरती एक प्लेट ठेवून घेऊ आणि असंच 2 ते 3 मिनिटांसाठी ठेवून घेऊया. तर आता प्लेट काढून बघते, मस्त झालेले आहे, मस्त टम फुललेले आहे. आता यावरतून ना पुन्हा एकदा आपण तेल लावून घेऊया आणि 1 मिनिटांसाठी पुन्हा आपल्याला हे आप्पे असेच ठेवायचे आहे. तर या साईडला आप्पे झालेले आहे, आता दुसऱ्या साईडला सुद्धा पलटवून घेऊया. सहज हे निघते, आरामशीर हळूवारपणे मस्त व्यवस्थित पलटवून घ्यायचे दुसऱ्या साईडला. तुम्ही पाहू शकता आप्प्याचा कलर सुंदर येत आहे ना, मस्तच होत आहे आणि फुलले सुद्धा आहे, जाळीदार सुद्धा झालेले आहे आप्पे. आता हे सगळे आप्पे मी पलटवून घेते दुसऱ्या साईडला. पुन्हा एकदा यावरती तेल लावून घ्यायचं आहे आणि असंच 1 ते 2 मिनिटांसाठी आप्पे मस्त असे आपण यामध्ये परतून घेऊया. आप्पे शिजण्यासाठी जास्त काही वेळ घेत नाही, अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये हे जे आप्पे आहे रेडी होऊन जाते.
तर इथे आप्पे झालेले आहे, काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तुम्ही पाहू शकता कलर सुंदर आलेला आहे, टेक्स्चर एक नंबर आलेला आहे आणि काय सांगू, मस्तच झालेले आहे. एक आप्पा मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते की कसा आतूनसुद्धा मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार झालेला आहे. तर आजची ही आप्प्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि खरंच तुम्हाला आप्पे आणि आप्प्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी घेऊन. Thank you.